अध्यक्ष महोदय, असे प्रश्न अनेक वेळा या अधिवेशनामध्ये मांडले जातात, त्यावर चर्चा होते, पण त्याला जर आपल्याला सोल्युशन अध्यक्ष महोदय काढायचं असेल, मंत्री महोदयांना विनंती करतो आपण ऐकावं की याला लॅब वाढवण्याशिवाय पर्याय नाही.
5 मिनिटं देतो सातव्या प्रश्नाला.
कारण तुम्ही रिपोर्ट पाठवता, ते मेडिसिन घेता, औषध घेता, नमुने घेता, लॅबला पाठवता, 3-3 4-4 महिने, 9-9 महिने त्याला काही उत्तर येत नाही, तपासणी केली जात नाही, कारण एक तर मनुष्यबळ नाही आणि दुसरा विषय की तुमच्याकडे लॅब नाही.
शेजार धर्म पाळा.
त्यामुळे ह्याला जर पर्याय काढायचा असेल तर तुम्हाला <clears throat> लॅबवर इन्व्हेस्टमेंट करावी लागेल आणि तुम्हाला कुठेतरी एक टार्गेट ठेवावं लागेल की एका महिन्यामध्ये रिपोर्ट आला पाहिजे. तर माझा स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला प्रश्न आहे की ही जी टोळी असते आणि जे अधिकारी असतात त्यांची मिलीभगत असते, कारण का लॅबमुळे आपल्याला रिपोर्ट येत नाही. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की लॅब, नंबर ऑफ लॅब्स जिल्हानिहाय तुम्ही ते वाढवणार का? आणि दुसरं, या विभागामध्ये जे मनुष्यबळ कमी आहे त्यासाठी तुम्हाला भरती लवकरात लवकर सुरू करावी लागेल, ती भरती तुम्ही त्या ठिकाणी सुरू करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य रोहित पवारजींनी जे सूचना मांडलेत त्या दोन्ही सूचना अतिशय योग्य आहेत आणि एका बाजूला लॅब आणि त्या क्वालिटीच्या लॅब करण्याबद्दल सुद्धा राज्य शासन निर्णय घेते, त्याचा तात्काळ त्याच्याबद्दलची निधीची उपलब्धता करून आम्ही निश्चितपणाने त्याच्यावरती कारवाई करू आणि सुद्धा त्याच पद्धतीने काम करू.
लक्षवेधी, लक्षवेधी. प्रश्न क्रमांक 7.